पाथर्डी शेवगाव मतदारसंघासाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या नावाबाबत शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक विजय साने अहमदनगर येथे आले होते. अहमदनगरच्या शासकीय विश्रामगृहात पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांकडून इच्छुक उमेदवारांची नावं जाणून घेण्याची प्रक्रिया सुरू असतानाच मोठा गोंधळ झाला. कारण या ठिकाणी अनेक पक्ष पदाधिकारी हे बनावट असल्याचा आरोप मोनिका राजळे यांच्याविरुद्ध असलेल्या एका गटानं केलाय. मोनिका राजळे यांनी पक्षपातीपणा करत आमच्या पदाधिकाऱ्यांना बोलावलं नाही, तसेच त्यांची नावे ही यादीमध्ये नसल्याचा आरोप यावेळी विरोधकांनी केल्यामुळे पक्षनिरीक्षकांसमोर काही काळ चांगलाच गोंधळ झाला. अखेर सर्वांना बाहेर काढून एक एक पदाधिकाऱ्यांना आतमध्ये बोलावून त्यांच्या मुलाखती आणि त्यांच्याकडून गुप्तपणे चिठ्ठीमध्ये इच्छुक उमेदवारांची नावं घेण्यात आली. पक्ष मोठा आहे, यातून थोडाफार गोंधळ या ठिकाणी होतो. जो या ठिकाणी आला तो भाजपचाच असून आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांची नावं जाणून घेतली असून ती प्रदेश भाजपकडे पाठवणार असल्याचं पक्षनिरीक्षक विजय साने यांनी यावेळी सांगितलं आहे.
आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघातल्या आपण इच्छुक उमेदवारांच्या संदर्भामध्ये जाणून घ्यायला आलेलो होतो. प्रामुख्याने उमेदवारांच्या मुलाखती नाही घेतलेल्या, परंतु कार्यकर्त्यांना काय वाटतं, कोण उमेदवार असावं याबद्दलचे प्रत्येक कार्यकर्त्याकडून साधारणपणे 3 नावं इच्छुक उमेदवारांमधली प्रायोरिटीप्रमाणे आपण आज बंद पाकिटामध्ये घेतलेली आहे. जवळजवळ 167 पदाधिकारी दोन्ही पाथर्डी आणि शेवगाव मंडलामधले आणि जिल्ह्यातले अशा लोकांचे पाकिटामध्ये आता मतं जाणून घेतलेली. ते आता उद्या किंवा परवा प्रदेश कार्यालयामध्ये एकत्रित करून त्याच्या बाबतीमध्ये काय आहे ते आता लक्षात येईल. त्यामुळे इथे नक्की कोण कोणाच्या बाजूनी, कोण कोणाच्या विरोधात अशी काही चर्चा इथे घडलेली नाही. काही कार्यकर्त्यांच्या मताप्रमाणे काही पदाधिकारी राहिलेले आहेत, तर त्याही संदर्भामध्ये उद्या निर्णय करून त्याही पदाधिकाऱ्यांना विचारलं जाईल आणि मग योग्य तो निर्णय पार्टी घेईल या संदर्भात.
बनावट पदाधिकारी आणले अशी काही चर्चा होती?
नाही, असं काही नाही. आता हे पक्ष मोठा झाला, ही चर्चा चालूच राहणार आहे. आता कोण बनावट काय, जो भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आला तो भाजपचा, त्यामुळे तसं काही फार त्याच्यामध्ये चिंता करायचा विषय, पण कदाचित असं काही घडलं असेल. हे काही आपलं सार्वजनिक मतदान नाही बोगस झालं, अमकं झालं, शेवटी माणसाची आयडेंटिटी आहेच. त्याच्यात एखादा समजा पदाधिकारी नसेल पण कार्यकर्ता तर नक्की आहे ना तो पार्टीचा, त्यामुळे योग्य तो निर्णय त्याच्यामध्ये घेईल पार्टी. ते जाणून घेतले त्याची खात्री करून घेऊ ना, जाणून घेतले खात्री करून घेऊ.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.